काल पितृदोषाचे व्हिडिओज मी टाकले होते. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की असे काय कारण आहेत, असे कोणते महत्त्वाचे आणि स्पेसिफिक कारण आहे की त्यामुळे तुम्हाला नक्कीच कळू शकतं की तुमच्या मागे पितृदोष लागलेला आहे आणि त्यावर असा साधा सोपा आणि खूप सो सोपा सिंपल उपाय नक्की आपण काय करू शकतो. तर तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या जर का कामामध्ये कष्टामध्ये कितीही भर पडत असेल पण प्रगती होत नाही आहे, कितीही संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल पण संतान होत नाही आहे, घरामध्ये मुलाचे मुलीचे लग्न जर का तुम्हाला करायचे आहेत आणि तरीसुद्धा ते लग्न पार पडत नाही आहे, शुभकार्य होत नाही आहे, तरीसुद्धा तुम्हाला ते कारण असू शकतं. त्याचबरोबर काही जण घरामध्ये सारखे आजारी पडतात, सतत आजारपण येतं, एकाचं झालं की दुसऱ्याचं, औषध पाणी कधीच संपत नाही, त्या त्यामध्ये सुद्धा हे कारण असू शकतं. आणि शेवटचं म्हणजे की तुमच्यावर कर्ज पा कर्ज बाजारीपणा वाढणे, म्हणजे कर्ज खूप जास्ती तुमच्या डोक्यावर वाढणे, हे सगळ्यात मोठं कारण सुद्धा आपल्या मागे पितृदोष लागण्याचं कारण असू शकतं. आणि हे कारण असल्यावर तुम्ही नक्कीच त्यावर उपाय काय करायचा, हा उपाय ह्या पितृपक्षाच्या काळात तुम्हाला सर्व पितृ अमावस्या म्हणजेच दोन ऑक्टोबरपर्यंत करायचा आहे. आजचा जो उपाय आहे जे ह्या लक्षणांपासून तुम्हाला दूर करायचा आहे ते म्हणजे की तुम्हाला रोज हे दोन ऑक्टोबरपर्यंत दररोज सकाळी किंवा संध्याकाळी पितृगायत्री मंत्र इथे मी दिलेला आहे, हा पितृगायत्री मंत्र हा रोज म्हणायचा आहे. याने तुमच्यातले जे काही पितृदोष असतील, तुमच्या कुंडलीतले जे काही पितृदोष असतील ते नाहीसे होतील आणि मार्ग तुम्हाला सापडतील. श्री स्वामी समर्थ.